शाहू महाराजांनी बजावला मतदानाचा हक्क छत्रपती शाहू घराण्यातील नऊ सदस्यांनी एकत्रित बजावला मतदानाचा हक्क पहिल्या टप्प्यात मतदान केले विजयाचा विश्वास असल्याच्या व्यक्त केल्या भावना ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज की मतदान जास्तीत जास्त करावं म्हणून लवकरात लवकर करून घ्यावं असं सांगितलंय आणि करतील सगळे मतदानाचा आकडा इथून खूप कमी झाले होते टक्केवारी हे टक्केवारी वाढणं खूप गरजेचं आहे काय सगळ्या नागरिकांना टक्केवारी वाढलीच पाहिजे किंवा कारण ते लोकशाहीच्या दृष्टिकोन कमी वोटिंग होणं मतदान होणं हे बरोबर नाही तर वाढणारच नक्की तर कोल्हापूर नेहमीच अग्रेसर मतदानाच्या टक्केवारीत असतो यावेळी विश्वास वाटतोय राहणार राजे अग्रेसर राहणार थँक्यू थँक्यू राजे आज एकटला लवकर येऊन मतदान केलं पाहिजे सगळ्यांनी कोणाच्या तडाख्याच्या आधी नवीन जास्तीत जास्त करतील